नमस्कार, मी तुषार नरेश जोशी, प्रोम कन्स्ट्रक्शनचा एक संचालक. दापोलीमधील गावतळे गावचे आम्ही मूळ रहिवासी. जांभा सिटी, जांभा नगरी आणि आता तिसरा प्रकल्प कुटुंब हा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आता पूर्णत्वाला चाललाय. आणि ह्याच निमित्ताने या गावतळे गावची आणि या कुटुंब प्रकल्पाची मी आज तुम्हाला सफर करवणार आहे. आम्ही याआधी म्हटलं होतं की या ठिकाणी गार्डन्स असतील, वातावरण रिफ्रेशिंग असेल, अगदी पर्यावरण स्नेही असेल. आम्ही जे बोलतो ते करतो, कारण इथे शब्दाला किंमत आहे. हा कुटुंबामधला आमचा अंबरम बंगला म्हणजेच 2 BHK चा कन्सेप्ट. या बंगल्यामध्ये ना एक अशी एक वेगळी खासियत केलेली आहे. म्हणजे याचं जर तुम्ही डिझाईन पाहिलं तर ह्या बंगल्यामध्ये ना वरती बेडरूमला मोठा टेरेस दिलेला आहे आणि हा टेरेस 200 स्क्वेअर फीटचा म्हणजे 200 स्क्वेअर फुटाचा टेरेस आहे. याची बेडरूम अत्यंत प्रशस्त बेडरूम आहे. या बेडरूमला अटॅच टॉयलेट आहे आणि दुसरं म्हणजे या बेडरूमला एक मोठं फ्रेंच डोर आहे आणि ह्या फ्रेंच डोरचं ओपनिंग सुद्धा या मोठ्या टेरेसमध्ये होतं. कल्पना करा, तुमच्या समोर ह्या फ्रेंच डोर मधनं बाहेरचा दिसणारा निसर्ग आणि त्याचबरोबर तो एक मोठा टेरेस ज्याचा तो एक मोठा फील, अशा पद्धतीने हा कन्सेप्ट आणि हा डिझाईन या बंगल्यामध्ये केलेला आहे. हल्ली आपल्या डिसिजन मेकिंग मध्ये ना आपली लहान मुलं सुद्धा तेवढेच पार्टिसिपेट करतात, कारण ना कुटुंबामध्ये आलेल्या बऱ्याचशा मुलांनी पाहिलं की शिडीवालं घर हवंय. मग ते शिडीवालं घर म्हणजेच हा बंगला. मग ह्या बंगल्याला जर शिडी असेल तर बऱ्याच ठिकाणी मुलांनी त्यांच्या पालकांचे डिसिजन बदललेत, कारण मुलांना ते शिडीवालं घर आणि तो टेरेस कन्सेप्ट अत्यंत आवडतो आणि त्याच पद्धतीने आम्ही पण तशाच पद्धतीने डिझाईन्स केली आणि त्यातलंच हे बंगल्याचं मोठं स्वरूप आहे. कुटुंब अंबरम म्हणजे हा जो 2 BHK चा जो कन्सेप्ट आहे याच्यामध्ये अजून एक अशी वेगळी आम्ही खासियत केलेली आहे की तुमची जी स्टेअरकेस जी वर जाते त्याच्या खाली ना एक अशी स्टोर रूम क्रिएट होते आणि त्या स्टोर रूम मध्ये ना तुमचं एक वॉश बेसिन आम्ही बसवलेलं आहे आणि वॉशिंग मशीन. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला वॉशिंग मशीनला प्लेस नसते, मग त्या पद्धतीने जर आपण डिझाईन केलं तर तुमचं वॉशिंग मशीन पण उत्तमरित्या बसू शकतं. म्हणूनच हा कन्सेप्ट आम्ही त्या ठिकाणी राबवलाय जिथे तुम्हाला वॉशिंग मशीन दिसेल या बंगल्यामध्ये आल्यानंतर की ते वॉशिंग मशीन बरोबर कसं त्या स्टोअररूम मध्ये बसवलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच ह्या कुटुंब अंबरमला आम्हाला जास्तीत जास्त पसंती आहे. आणि म्हणजे आता सुद्धा मी पाहिलं की ह्या बंगल्यामध्ये जवळजवळ आमचे 14 ते 15 असे बंगले आहेत, ज्याच्यामधले आता मला वाटते एक का दोनच फक्त शिल्लक आहेत बंगले. आपली आवड जेव्हा आपलं काम होतं ना, तेव्हा काम हे काम राहत नाही, ते एक ना पॅशन होऊन जातं. तिथे आल्यावरती ना मी एका वेगळ्याच पद्धतीने काम करतो. चला दाखवतो तुम्हाला. म्हणजे गावतळे गावातल्या या मंदिराविषयी मी आज थोडंसं सांगणार आहे तुम्हाला. ज्यावेळेला आपण येतो ना त्यावेळेला सुरुवात होते ते आपल्या शंकराच्या मंदिरातून. म्हणजे त्या ठिकाणी डोकं टेकल्यानंतर मग आम्ही येतो या आमच्या आई झोळाईच्या मंदिरामध्ये. हे आई झोळाईचं जे मंदिर आहे, या मंदिराची आख्यायिका अशी आहे की हे पांडवकालीन मंदिर आहे. एवढं पुरातन हे मंदिर या ठिकाणचं आहे. आता जर आपण थोडंसं बघितलं तर कोकणामध्ये दोन सण खूप चांगल्या प्रकारे साजरे केले जातात, जे आपल्या ह्या देवीशी निगडीत आहेत, आणि ते म्हणजे होळीचा सण आणि दुसरा म्हणजे आपला नवरात्रीचा सण. आपल्या शहरामध्ये कुठे ना कुठेतरी गरबा वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, पण गावामध्ये ना देवीचे घट बसवले जातात. आणि मी म्हणजे माझ्या लहानपणापासून बघतोय की यंग कपल असेल किंवा अगदी एखाद्याचं कोणाचं काम होत नसेल तर ना त्यावेळेला लोक इथे येतात आणि देवीला कौल लावण्याची प्रथा मी पाहिलेली आहे. आणि बराच वेळ बसून पण असतात की देवीने काय कौल दिलेला आहे. अशा पद्धतीने हे गावचं वातावरण आहे या ठिकाणी. प्रत्येकाच्या घरामध्ये देवीची पालखी येते आणि देवीची ज्यावेळेला पालखी येते ना त्यावेळेला मी पाहिलंय की खेळी असतात. एक तुमचं जर काही मागणं असेल, देवीशी खास काही मागणं असेल तर तुम्ही सांगू शकता त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर म्हणजे रात्रीचा जो काही कालावधी किंवा संध्याकाळचा जो वेळ असतो ना त्यावेळेला ना देवीची पालखी नाचवली जाते आणि ते दृश्य अत्यंत बघण्यासारखं असतं, खूप छान असतं. म्हणजे काही वेळेला म्हणतात ना की माणसाला जर कुठे ना कुठेतरी थोडंसं फ्रस्ट्रेशन आलं असेल तर त्यांनी ना निश्चित या ठिकाणी आल्यानंतर ना त्याला त्या म्हणतात ना एखादं उत्तर जर सापडत नसेल तर या ठिकाणी बसल्यानंतर निश्चितच त्याला ते उत्तर सापडतं. या ठिकाणचं जे मंदिर आहे, आई झोळाईचं मंदिर आहे, वाघजाईचं मंदिर आहे, आई जानाईचं मंदिर आहे, या ठिकाणी आल्यानंतर ना एक वेगळी शांतता वाटते माणसाला.
आणि ती शांतता अनुभवण्याकरताना सुद्धा बऱ्याच वेळेला मी येतो या ठिकाणी. आणि हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल ना तर ह्या गावामध्ये यायलाच हवं तुम्हाला. आणि या गावामध्ये आलात तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला अनुभव येईल. अरे नमस्कार पेटकर, काय म्हणताय, कसे आहात?
ठीक ठीक, आम्ही एकदम ठीक आहोत. मला जरा एक विचारायचं होतं, काय प्रोग्रेस काय आपल्या प्रोजेक्टचा?
अरे प्रोग्रेस उत्तम आहे पेटकर साहेब, कुटुंबाचा प्रोग्रेस तर फारच उत्तम आहे.
हां हां.
आत्ताच आपण रिसेंटली 3-4 पोझिशन्स दिलेली आहेत.
हम्म.
आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे कुटुंबाच्या परिवारामध्ये आता आपली माणसंही वाढतायत.
हम्म हम्म.
मोस्ट प्रोबॅबली तुमचंही पोझिशन पुढच्या 1-2 महिन्यामध्ये होऊन जाईल, कारण कामाचा वेग अत्यंत सुंदर आहे आपला.
हां. अरे वा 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 वा, छान छान. आम्ही लवकरच येतो ना तिथे राहायला.
अरे वा, welcome sir, most welcome, most welcome to Kutumb family sir.
Thank you very much.
Thanks, okay then bye. हा नमस्कार जाधव मॅडम. अहो जरा गाडी थोडी साईडला लावली कारण तुमच्याशी मग म्हणजे व्यवस्थित बोलता येईल. हा बोला बोला बोला.
मला एक विचारायचं होतं.
ओके
आमच्या यांना ना गावात फेरफटका मारायला खूप आवडतं.
बर.
जरा मला सांगता का गावतळे गावातील वातावरण कसं आहे?
अहो काहीच इश्यू नाही आहे, कारण मुळात कसं आहे, आपल्या गावामध्ये प्राचीनकालीन आई जोळाईचं मंदिर आहे. या गावामध्ये एक मोठं तळं आहे, 6.5 एकर मध्ये विस्तीर्ण पसरलेलं. या तळ्यामुळेच तर ह्या गावाला आपल्या गावतळे नाव पडले. तुम्ही या तळ्यावरती फेरफटका जरी मारलात ना तरी शांत वाटेल. आणि गाव सुद्धा तंटामुक्त आहे, गावातली सगळी माणसं चांगली कॉपरेटिव्ह आहेत, गाव डेव्हलप्ड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला निश्चितच इथे राहण्याचा आनंद मिळेल. आणि मुळात म्हणजे आम्ही स्वतः इथे राहतो, त्याच्यामुळे काही काळजीच नाहीये तुम्हाला, त्याच्यामुळे काही चिंताच करू नका. तेव्हा तुम्ही जो काही निर्णय घेतलायत ना इथे राहण्याचा, तो अगदी स्तुत्य आहे.
छान छान छान. आमचे हे तर खूप खुश होतील.
बर बर बर.
Thank you very much.
So नक्की या, always welcome. Okay then bye. Okay, thank you. Okay, bye bye.
ही आपली प्रोमक्राफ्टची फॅक्टरी. जसं मी तुम्हाला म्हटलं की कुटुंबामध्ये आपण जे बंगले करतोय, जी सगळी आपण घरं करतोय, ती फुल्ली फर्निश घरं आहेत. आज जे फर्निचर तुमच्या बंगल्यांपर्यंत पोहोचतंय, तुमच्या घरापर्यंत जे पोहोचतंय, ते सगळं आपण स्वतः तयार करतो. स्वतः तयार करतो म्हणजे ही जी आज तुम्ही जी संपूर्ण फॅक्टरी बघताय, तर या फॅक्टरीमध्ये आपण मॉड्युलर किचन असेल किंवा लागणारं वॉर्ड्रोब्स असतील, बेड्स असतील, हा संपूर्ण प्रोसेस ह्या ठिकाणी केला जातो. तुम्हाला उत्पादक ते ग्राहक ही थेट सेवा असते. मी तुम्हाला ओव्हरऑल थोडीशी फॅक्टरीची सफर करवतो. निसर्गरम्य कोकणात अथांग समुद्राच्या सानिध्यात आपल्या आत असलेल्या शक्तीची जाणीव आपल्याला नक्की होते.
नमस्कार जोशी साहेब, मी भिडे बोलतीये.
नमस्कार नमस्कार, बोला.
तुमचं विशेष अभिनंदन करायला कॉल केला.
का, कशासाठी हो?
अहो, आम्ही गेल्या वर्षी तुमची ॲड पाहून बुकिंग केलं आणि तुम्ही कमिट केल्याप्रमाणे एका वर्षात पझेशन देत आहात. आत्ताच आम्हाला तुमच्या सेल्स ऑफिसमधून कॉल आला.
हो भिडे मॅडम, हीच तर आमच्या कामाची पद्धत आहे, कारण इथे शब्दाला किंमत आहे. आजचा दिवस ना खूपच उत्तम गेला, पण अजूनही घरी जाण्याचा विचारच केलेला नाही, कारण संध्याकाळी कुटुंबाच्या जंगल गार्डन मध्ये ना फेरफटका मारत नाही ना तिथपर्यंत मी घरी जातच नाही. आपण म्हणतो वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, हे जेवढं खरं आहे ना तेवढंच आपण जगलं पण पाहिजे. कारण आपण आत्ताची जी सिच्युएशन पाहिली, जी सिच्युएशन आता कोविडची निर्माण झाली, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की लोकांना ऑक्सिजनची गरज लागली. मग हा ऑक्सिजन होता कुठे? आज आपल्याला तो कृत्रिमरित्या ऑक्सिजनची व्यवस्था करावी लागली. आज बघा, निसर्ग आपल्याला या सगळ्या गोष्टी अगदी फ्रीमध्ये देतोय, पण त्याचा वापर आपण उत्तमरित्या केला पाहिजे. जसं मी म्हटलं होतं की आपल्या ह्या कुटुंब प्रकल्पातली गझिबो हे आमचं अट्रॅक्शन आहे, तसंच आमचं हे एक दुसरं असं अट्रॅक्शन पॉइंट आहे, ते म्हणजे हे जंगल गार्डन.
एक जंगल गार्डन म्हणजे ऑक्सिजनची भरपूर मात्रा त्या ठिकाणी लोकांना मिळावी असा आमचा एक मानस होता. आमचे जे लँडस्केप आर्किटेक्ट आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्या चर्चेच्या अंती आम्ही एक खूप चांगला निर्णय घेतला की या ठिकाणी एक जंगल गार्डन डेव्हलप करायचं. मग जंगल गार्डन का, तर त्या जंगलामध्ये निर्माण होणारा तो ऑक्सिजन, येणारे पक्षी, पक्ष्यांची किलबिलाट याचा कुठे ना कुठेतरी अनुभव ना आपल्याला शहरामध्ये नाही येत. मग हा अनुभव जर ह्या ठिकाणी आपल्याला घेता आला तर, आणि म्हणूनच याची संकल्पना आम्ही राबवली. मग ते जंगल गार्डन कसं असलं पाहिजे, तर ते ना असं एक साधं असलं पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फ्लोरिंग नको किंवा अशा काही आपण बऱ्याच वेळेला आपण गार्डन डेव्हलप करताना कुठे ना कुठेतरी पेवर ब्लॉक लावतो, कुठेतरी त्या टाईल्स लावतो आणि मग त्याच्या बाजूनी आपलं लॉन असतं. पण इथे आम्ही हा जास्तीत जास्त फोकस केला की इथे मॅक्झिमम झाडांचं रोपण करायचं. तुम्ही जर आत्ता हे बघितलं, हे जे जंगल गार्डन बघितलं, आत्ता तुम्हाला छोटं दिसतंय, पण आत्ता ह्याच्यामध्ये जवळजवळ काही शे म्हणजे जवळजवळ 400 ते 500 झाडं या ठिकाणी आम्ही लावलेली आहेत. आणि एक पुढच्या 2 वर्षामध्ये म्हणजे जर ह्याला चांगला कोकणातला 2 वर्षाचा जर पाऊस मिळाला तर पुढच्या 2 वर्षामध्ये तुम्हाला हे गार्डन एका वेगळ्या पद्धतीने डेव्हलप झालेलं दिसेल. या प्रकल्पामध्ये आमचा जास्तीत जास्त फोकस आहे तो म्हणजे गार्डनवरती, कारण कुटुंबामध्ये जवळजवळ 4 गार्डन आपण डेव्हलप करतोय आणि ह्या 4 गार्डन मधलं सगळ्यात हे मोठं गार्डन आहे ते म्हणजे जंगल गार्डन. जवळजवळ 13 ते 13,500 स्क्वेअर फुटाचं हे गार्डन असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आतमध्ये आलात की एक आम्ही अशी एक छान आतमध्ये एंट्री करण्याकरता एक कमान केलेली आहे. त्या कमानीवरती नंतर हळूहळू त्या वेली आम्ही त्याच्यावरती सोडणार आहोत. त्याच्यामुळे आतमध्ये येताना ना तुम्हाला एक असा ना जंगल गार्डनचा फील येईल. त्याचबरोबर ना काही सिटआउट्स पण आपण त्याच्यामध्ये करतोय की तिथे तुम्ही बसून आरामात अगदी गप्पा मारू शकता, आपला निवांत वेळ त्या ठिकाणी घालवू शकता. तर अशा पद्धतीने हे जंगल गार्डन डेव्हलप होणार आहे. मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला ही संकल्पना निश्चितच आवडेल, कारण जे आम्ही बोलतो ना ते आम्ही नक्की करतो. इथे शब्दाला किंमत असते.
नमस्कार, मी सुर्वे बोलतोय.
नमस्कार. हा आहे तुमचा नंबर माझ्याकडे आहे.
<laughs> आमचं एक फॅमिली फ्रेंड आहे, त्यांना देखील आपल्या कुटुंबामध्ये इंटरेस्ट आहे.
बर बर.
बंगलो अवेलेबल आहे की बुकिंग फुल झालं?
बुकिंग जोरात चाललंय, पण अवेलेबल आहेत, पण त्यांना सांगा कारण आता गणपती आणि दिवाळीचा सीझन येणार आहे, त्याच्यामुळे बुकिंग फास्ट होतील.
अच्छा. हां हां हां. अच्छा.
जर त्यांना करायचं असेल बुकिंग तर लवकरात लवकर त्यांना सांगा तसं.
हा, बरं झालं. चला, मी लगेचच त्याला तुमचा नंबर देतो, ते कॉल करतील तुम्हाला.
नक्की नक्की, अवश्य.
जोशी साहेब, आम्हाला तुमच्या कंपनीबद्दल कुठली गोष्ट सर्वात जास्त अपील होते माहिती आहे?
हा,
तुमच्याकडे ना शब्दाला किंमत आहे.
वा वा, thank you very much Surve Saheb.
पाहताय ना कसे छान अगदी मस्त मनमोकळेपणाने गप्पा मारतायत. हे आमच्या कुटुंबातले सदस्य आणि आमच्या कुटुंबातल्या या प्रकल्पातलं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे आमचा हा गझिबो. त्याच्यामध्ये ना अगदी जेवणाच्या आधी असो किंवा जेवणानंतर सुद्धा तुम्ही छान मनमोकळेपणाने गप्पा मारू शकता आणि हे मोठं विरंगुळ्याचं सगळ्यात मोठं साधन आहे.
आपल्या माणसांसाठी आपलं कुटुंब.
कसं वाटलं तुम्हाला हे माझं सुंदर गाव? या कुटुंबाचा भाग होऊन हे गाव आता तुमचंही होऊ शकतं.